बालमित्रांनो, पुन्हा एकदा नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळतील. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. दोन हजार सहा नासाचे न्यू होरायझन्स हे अंतराळयान प्लुटोकडे प्रक्षेपित झाले. दोन हजार सात सरदार सरोवर धरणाचा वीज निर्मिती प्रकल्प देशाला अर्पण करण्यात आला. एकोणीसशे शहाण्णव प्रसिद्ध मल्याळी लेखक एम टी वासुदेवन नायर यांची एकोणीसशे पंच्याण्णवच्या ज्ञानपीठ पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. एकोणीसशे शहाण्णव ज्येष्ठ तबलावादक उस्ताद अल्लारखा यांना मध्य प्रदेशचा कालिदास सन्मान जाहीर झाला. एकोणीसशे शहाऐंशी सीब्रेन नावाचा कॉम्प्युटरचा पहिला व्हायरस पसरण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे सहासष्ट भारताच्या पंतप्रधानपदी इंदिरा गांधी यांनी पदभार स्वीकारला. एकोणीसशे छप्पन्न देशातील सर्व विमा कंपन्यांचे राष्ट्रीयकरण करण्याचा राष्ट्रपतींचा वटहुकूम जाहीर झाला. एकोणीसशे एकोणपन्नास पुणे नगरपालिका व उपनगरपालिका विसर्जित होऊन पुणे महानगरपालिका स्थापन झाली. सतराशे छत्तीस वाफेच्या इंजिनचा शोध लावणारे शास्त्रज्ञ आणि संशोधक जेम्स वॅट यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारचे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.